आज रोजी वैभव अकॅडमीचे पोरं प्रॅक्टिस करू लागले. त्या टायमाला त्यांना हे व्हाला दिसला, ह्याला उडता येईना. त्यांनी बघितलं निहाळून तर त्याला जखमी वगैरे दिसला. मला फोन केला, सर म्हणले घेऊन आलोत. ठीक आहे म्हणलं, मी पोलीस स्टेशनला आहे. त्यांनी घरी देऊन गेले कोमलकड. आता कोमलनं त्यांना प्रथम उपचार म्हणून त्यांना हळद वगैरे लावलेली आहे. साहजिक एखाद्या पक्ष्यानं किंवा प्राण्यानं त्याला धरला असेल, त्याच्यामुळं त्याला खाऊ घालायचे प्रयत्न केले, पण मनात त्याच्या भीती होती, त्यामुळे ते खाणार नाही, ते खाल्लं नाही तर जगणार नाही. त्याच्यामुळं त्याला बळच का व्हायना त्याला खाऊ घालणे, पाणी पाजणे गरजेचं आहे. म्हणून त्याला खाऊ घालायला सुरू केलं, पाणी पाजायला सुरू केलं. बरं वाटलं. पण सध्या गादीची अवस्था ह्या सध्या राहिलेल्या ह्या दोघांनं सगळा गादी घाण करून टाकली आहे. त्या लकीचाही पाय चांगला झालेला आहे आणि पलीकडे आलेला मोगली नवीन, त्याला माणसाविषयी लय भीती होती, कारण की साहजिकच त्याला कोणतरी पाळण्यासाठी धरलं असेल. आता पाळाय पोपटं बंदी आहेत, असं धरू नये कोणाला विनाकारण पिंजऱ्यात ठेवू नये. चला आपल्याकडं आहेत सध्या, जोपर्यंत त्यांना व्यवस्थित आता दुखं वगैरे भरत नाही तोपर्यंत आपल्याकडे ठेवायचं आणि पुन्हा निसर्गात सोडून द्यायचं. चला काहीतरी समाधानी. धन्यवाद.